प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ज्या मातीत जन्माला आलो त्या मायभूमीच्या रक्षणासाठी, या देशाच्या रक्षणासाठी कफन बांधून ऊन वाऱ्याची पर्वा न करता देशाच्या सीमेवरती तैनात असणारे आमचे सैनिक, आमचे भारतीय सैनिक उन्हातानाची पर्वा न करता वेळ प्रसंगी शत्रूच्या बंदुकींच्या गोळ्यांना छातीवर झेलत या मायभूमीचं रक्षण करणाऱ्या आमच्या भारतीय सैनिकांना रिटायर झाल्याच्या नंतर सन्मानपूर्वक जगता यावं, त्यांचं आयुष्य हे कुणाच्या मेहरबानीवरती त्यांना जगावं लागू नये, यासाठी महाराष्ट्र एक्स सर्व्हिसमॅन कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्र एक्स सर्व्हिसमॅन कॉर्पोरेशन अर्थात मेस्को, मेस्कोची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, असा हा व्हिडिओ त्याच रिटायरमेंट भारतीय जवानांच्या सन्मानार्थ हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांच्या समस्या घेऊन त्यांच्या अडीअडचणींना तोंड फोडण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी या आपल्या आवडत्या लोकप्रिय BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर सुरक्षा रक्षक मंडळाच्या सिक्युरिटी गार्डबद्दल, सुरक्षा रक्षकांबद्दल एक व्हिडिओ बनवला होता. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर प्रचंड वेगानं मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला, मोठं त्याचे स्वागत करण्यात आलं आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मला त्या पद्धतीचे सुरक्षा रक्षकांचे फोन आले, अनेक कामगारांचे फोन आले की साहेब आमच्याही बद्दल तुम्ही आमच्याही समस्यांकडे लक्ष द्यायला एखादा व्हिडिओ बनवा. अनेक महानगरपालिकेच्या कामगारांचे फोन आले, कंत्राटी कामगारांचे फोन आले, सुरक्षा रक्षकांचे फोन आले. तसे फोन मला या मेस्कोच्या कर्म कामगारांचे सुद्धा आले, म्हणजे आपल्या रिटायर भारतीय सैनिकांचे मला फोन आले. आणि या भारतीय सैनिकांनी ज्या व्यथा, ज्या वेदना माझ्या समोर मांडल्या, त्या वेदनांना कुठेतरी तोंड फोडण्यासाठी मी हा खास करून तो व्हिडिओ हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, भारतीय सैनिक आपला जीव तळ हातावरती घेऊन या देशाच्या सीमेच्या रक्षणासाठी लढतात. ते सीमेवरती आपला जीव तळ हातावरती घेऊन लढतात म्हणून आम्ही आमच्या देशाच्या अंतर्गत आरामात राहतो, कोणत्याही प्रकारची चिंता राहत नाही आम्हाला. आता काल परवाच जे भारतानं पाकिस्तानच्या विरुद्ध युद्ध पुकारलं त्याही वेळेला आम्ही निश्चिंत होतो, आम्ही बिनधास्त होतो, कारण आम्हाला माहीत होतं की आमचं रक्षण करायला आमचे भारतीय सैनिक तिथे सीमेवरती आहेत. त्यांच्या पराक्रमावर, त्यांच्या मनगटावरती आम्हाला विश्वास आहे आणि म्हणून आम्ही बिनधास्तपणे आमचे दैनंदिन व्यवहार आम्ही करत होतो. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की ह्या रिट ज्या आमचे भारतीय सैनिक आहे, जीवाची पर्वा न करता लढणारे, त्या भारतीय सैनिकांना रिटायर झाल्याच्या नंतर त्या पद्धतीचं सन्मानपूर्वक जीवन जगता येते का? अर्थात बांधवांनी याचं उत्तर बहुतांशी नाही असं द्यावे लागेल. आणि म्हणून त्यांना सन्मानपूर्वक जीवन जगता यावं, त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह अतिशय सन्मानपूर्वक व्हावा, त्या रिटायर झालेल्या सैनिकाला कुणाच्या मेहरबानीवरती जगता येऊ नये म्हणून महारा म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र एक्स सर्व्हिसमॅन कॉर्पोरेशन अर्थात मेस्कोची स्थापना करण्यात आली. अर्थात हे मेस्को म्हणजे सुरक्षा रक्षकाचं काम करते. सुरक्षा रक्षक जे रिटायर झालेले आमचे मिलिटरी आहेत, म्हणजे जवान आहेत, सैनिक, त्यांना उतार वयामध्ये चांगल्या ठिकाणी म्हणजे एम एस सी बी असेल, तुमचं एस टी महामंडळ असेल, तुमच्या सरकारी शाळा, सरकारी दवाखाने, सरकारी आस्थापना, एल I सीचे मोठमोठे म्हणजे जे मोठमोठे प्रोजेक्ट आहे, कंपन्या आहेत, अशा ठिकाणी म्हणजे शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज जे महाविद्यालय हे आहेत, अशा ठिकाणी ह्या रिटायर जवानांची भरती केल्या जाते. त्या ठिकाणी आमचे रिटायर सैनिक ज्या पद्धतीनं भारतीय सीमेचं रक्षण करत होते, डोळ्यात तेल घालून त्याच पद्धतीनं इमाने इतबारे जिथं त्यांना नोकरी मिळाली या मेस्कोच्या अंतर्गत त्या त्या ठिकाणी ते आपली नोकरी करतात, अतिशय प्रामाणिकपणे करतात. त्या बदल्यात त्यांना मिळतंय काय? काय मिळतंय? अहो, मला ज्यांनी कंप्लेंट माझ्याकडे केली, ज्यांनी मला फोन केले, त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांनी त्यांच्या इथला अनुभव सांगितला, हे सार्वत्रिक आहे, त्यांनी त्यांच्या इथला अनुभव सांगितला की साहेब आम्हाला पंचवीस हजार रुपये आमच्या पगाराचं बिल काढले जाते, पंचवीस हजार रुपये मेस्कोकडे दिले जातात आणि तिथून आम्हाला पगार येतो किती, तर तेरा ते जास्तीत जास्त चौदा हजार रुपये, पंधरा हजाराच्या आत आम्हाला पगार दिला जातो. पंधरा हजारामध्ये आम्ही आमचं कुटुंब, लेकरं बाळ, त्यांचे शिक्षण करायची कशी, संसाराचा गाडा आम्ही न्यायचा कसा? बरं, ते पंधरा हजारच्या आत पगार देत देण्यात येतो, त्याही पलीकडं आमचे जे आम्हाला जे गणवेश दिला जातो, जो ड्रेस, कपडे, त्या कपड्यांचे सुद्धा दोन हजार रुपये कटिंग केल्या जाते. साधी कॅब जरी आमची हरवली आणि ती कॅब जर आम्हाला पुन्हा पाहिजे विकत, तर त्याचे देखील आम्हाला शंभर रुपये द्यावे लागतात.
आम्ही ज्या ठिकाणी नोकरी करतो, आम्हाला जिथं नोकरी दिली जाते तिथं साधं प्यायला पाणी आम्हाला राहत नाही, शुद्ध पाणी. ज्या शुद्ध पाण्यावर प्रत्येक भारतीयांचा अधिकार आहे ते पाणी सुद्धा आम्हाला काही ठिकाणी आमच्या रक्षकांना मिळत नाही, सुरक्षा रक्षकांना. शौचालयांची व्यवस्था नाही. आमच्या ज्या महिला सुरक्षा रक्षक आहे त्यांच्या समस्या ज्या आहेत, एक बाई फक्त त्या दुसऱ्या बाईला सांगू शकते, अशा ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या सोडविण्यासाठी देखील सक्षम अधिकारी या ठिकाणी नाही. आमचं काय दुखतंय खुपतंय ते पाहायला इथं कोणी अधिकारी राऊंड मारत नाही. करायचं काय? देशासाठी आम्ही लढलो, त्याचं हे फळ आम्हाला मिळतंय का? उतार वयात आमच्या म्हातारपणात आम्हाला हे फळ मिळतंय का? असा प्रश्न ज्या वेळेला त्या रिटायर आधी तर जवानाने, सैनिकाने मला फोनवरती केला, त्यावेळेला अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. हेच काय फळ आमच्या ममतपाला, हेच काय फळ ममतपाला, असे म्हणण्याची वेळ या सैनिकांवरती आलेली आहे. देशासाठी लढले, देशासाठी लढले, देशासाठी झिजले, देशासाठी बलिदान दिले, त्या बदल्यात आम्ही त्यांना काय दिले हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जे मेस्कोचे अधिकारी हा माझा व्हिडिओ ऐकत असतील, मी त्यांना नम्रपणे आवाहन करेन की हा जे आपले रिटायर जवान आहेत, जे तुमच्याकडे काम करतायत, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते समजून घ्या मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि जितकं होईल तितकं त्यांना सहकार्य करा. कारण यांनी एक पूर्ण आयुष्य म्हणजे पूर्ण तारुण्य देशासाठी अर्पण केलेलं आहे. ऐन तारुण्यामध्ये ता ज्या वेळेला इतर तरुण मुलं आपलं आयुष्य आयुष्य आरामामध्ये घालवण्याचा प्रयत्न करतात, खेळण्यामध्ये, बागडण्यामध्ये, फिरण्यामध्ये आपलं आयुष्य घालवतात, त्यावेळेला हे हे आमचे रिटायर सैनिक आपलं तारुण्य देशाच्या सेवेकरता पणाला लावतात. अशा या रिटायर सैनिकांकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून लक्ष द्यावं आणि त्यांचे या तुटपुंज्या पगारामध्ये काही होणार नाही. पंधरा हजारामध्ये आजच्या जमान्यामध्ये काही होत नाही, आजच्या काळामध्ये काही होत नाही. त्यामुळं त्यांच्या पगार वाढीसाठी त्यांच्या ज्या काही आहेत मागण्या त्या पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.